आदर्श गुरुकुल विद्यालयानं हा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे की संविधान पारायण सोहळा, अख्ख्या महाराष्ट्रानं याची दखल घेतलेली आहे. सर, तुम्ही या ठिकाणी आलात, सर, आप काय वाटतं आपल्याला?
ही जेव्हा बातमी मला मिळाली की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचं पारायण होतं आहे, तेव्हा मनस्वी प्रचंड आनंद झाला. याचं कारण असं आहे की हे पारायण जे होतं आहे हे माझ्या गावामध्ये होते, मिणच्यामध्ये होते. आणि विशेष अभिनंदन या गुरुकुल संस्थेचं आणि घुगरे कुटुंबियांचं की त्यांनी हे पारायण या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आमच्या मिणचे गावामध्ये या शाळेमध्ये घेतलेलं आहे. या पारायणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं संविधानाची ओळख विद्यार्थ्यांना परिपूर्ण होणार आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आपलं या देशातलं नागरिकत्व आपलं कसं आहे आणि आपलं हक्क काय आहे, या हक्कांची जाणीव या प्रत्येक विद्यार्थ्याला होणार आहे. नुसतीच जाणीव होणार नाही, तर या पारायणाच्या माध्यमातून त्यांनी संविधानाचा जो अभ्यास त्यांना होणार आहे, या माध्यमातून येणाऱ्या त्यांच्या भविष्यामध्ये एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, अशा परीक्षांमध्ये ते फार सोपं जाणार आहे. त्याचबरोबर आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये त्यांना आयुष्यभर पुरेल इतकं ज्ञान या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याला या पारायणाच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणून खऱ्या अर्थानं अशा पद्धतीचा एक अनोखा उपक्रम सरांच्या माध्यमातून, या गुरुकुलच्या माध्यमातून घेतला जातोय, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि संविधान हे ह्या देशाचा कणा आहे आणि या संविधानाची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम करतायत, हा खरं तर भारतातला एक नाविन्यपूर्ण उपक्रम होईल असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि याची नोंद खरंच या महाराष्ट्राने नाही तर या देशाने घेऊन असा उपक्रम संपूर्ण भारतभर चालू केला पाहिजे असं माझं आव्हान या देशातील नागरिकांना आहे.
सर, हातकणंगले मतदारसंघामध्ये तसेच आपल्या जिल्ह्यामध्ये याची जनजागृती करण्यासाठी सर आपण काय करू शकाल?
नक्कीच मला यातून प्रेरणा मिळालेली आहे. आज आम्ही बऱ्याच वेळेला लोकांना संविधान भेट देत असतो, परंतु ते संविधान भेट दिल्यानंतर ते संविधान खरोखर त्या माणसानी, त्या व्यक्तीनी वाचलंय की नाही हे कधी आम्ही पाहत नसतो. इथून पुढच्या कालावधीमध्ये जेव्हा जेव्हा आम्ही लोकांना संविधान देऊ त्यावेळेला त्याचं भविष्यामध्ये त्यांनी वाचन केलंय की नाही याचासुद्धा पहिल्यांदा आम्ही त्यांची विचारपूस करू. आणि अशाच प्रकारचे उपक्रम लोकांना अवगत व्हावं, संविधानाचा अभ्यास व्हावा यासाठी शिबिरं नक्कीच घ्यायला मला आवडेल. आणि भविष्यात आम्ही शिक्षकांचे जे उपक्रम घेतो, आता शिक्षकांच्या पुढच्या कार्यक्रमामध्ये आम्ही संविधानाबद्दल अभ्यास म्हणून याच शाळेतले गुरुजन, या गुरुजनांना कोणाला तरी बोलवून एक तासाचं का होईना आम्ही लेक्चर या संविधानावरती नक्कीच भविष्यामध्ये दरवर्षी ठेवू. असा उपक्रम आम्ही या माझ्या या हातकणंगले तालुक्यामध्ये करून लोकांना संविधानाचं ज्ञान अवगत करून देऊ.